AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आशिया खंडातील नामांकित अशी वाशी नवी मुंबई एपीएमसी मार्केट येथे सर्रास भेसळयुक्त पदार्थ ग्राहकांना दिलखुलासपणे विक्री होत असल्याचे आढळून आले. याप्रसंगी दुकानदाराने कॅमेऱ्यावरती बोलण्यास तीव्र नकार केला. विपुल ट्रेडिंग कंपनी ड्रायफ्रूट आणि किराणा होलसेल रिटेल शॉप व दोन ग्रोमा हाऊस प्लॉट नंबर चौदा सी सेक्टर एकोणीस दाणा नंबर ग्राहकाने बावीसशे रुपये दराने सुकी अंजीर खरेदी केले. त्यामध्ये त्यांना ओपन करून बघितल्यास त्यामध्ये किडे आढळून आले. त्यानंतर दुसऱ्या ग्राहकाने काळेवाल खरेदी केले असता ते पाण्यात भिजवले तर त्याचा कलर सफेद होतो. म्हणजे असे केमिकलयुक्त पदार्थ हे नवी मुंबईतील सर्वसामान्य जनतेपर्यंत हे दुकानदार सरळ विक्री करताना दिसून येत आहे. तरी यावर एफ डी आय विभाग कोणती पावले उचलतात याकडे नवी मुंबईतील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू बुरे, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत नवी मुंबई A P M C market. इथं राईट साईडला बघू शकता माथाडी सिग्नल आहे आणि लेफ्ट साईडला पण पूर्ण मार्केट आहे. इथे रोज हजारोच्या संख्येनं नवी मुंबईतूनच नाही तर अ, जुन्या मुंबईतून इथे A P M C market हे मोठं सेक्टर आहे. त्यामुळे इथं खरेदी करायला सर्वच लोक येतात इथे. तर अ, काही एक दोन दिवसापूर्वी एका नागरिकांनी इथून आपलं दोन वस्तू घेतलेल्या होत्या, खजूर आणि अजून काय घेतलं होतं, अंजीर घेतलं होतं आणि अजून दुसरं काहीतरी घेतलं होतं. तर घरी जाऊन घरी जाऊन बघतात आणि त्यांना खायला काढलं तर त्याच्यात बघतात तर किडे होते. तर इथं येऊन बघतो आम्ही तर इथं हा जो दुकानदार आहे तो मानायला तयार नाही की हे माझी गलती नाही, आम्ही बनवत नाही. तर आम्ही त्यांना डिस्ट्रीब्युटरचा नंबर तीन ते चार वेळा मागितला, डिस्ट्रीब्युटरचा नंबर द्यायला कोण तयार नाही आहे आणि आमच्यासोबत बोलायला तयार नाही. आमचं गिऱ्हाईक होत्यानंतर तुमच्याशी बोलतो. तर आपण जाणून घ्या, इथं जेवढे कस्टमर येतात किती विश्वासाने आपण सामान घेऊन देतो, बघत पण नाही तो कुठल्या प्रकारचं पॅकिंग करतो, कुठल्या दर्जाचा माल आहे, कारण विश्वास आहे नागरिकांचा. हे विश्वासघात कसा करतात ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. इथं जे नागरिक येणार आहेत खरेदी विक्री करायला त्यांना आपण विचारूया की तुम्ही माल कुठल्या विश्वासाने खरेदी करताय.
बरोबर.
बरोबर आहे ना?
आणि याला काय केलं याला?
पहिले पहिले
ती आहे ना साहेब, सरळ आहे ती.
हा.
तुम्ही शिजवलं की थोडा वाईट होणारच आहे तिची.
आज शिजवत नाही रे दादा, पाण्यात टाकलं रात्री.
आता पाण्यात टाकलं की हां,
हा, पाण्यात टाकलं, त्याचा कलर सकाळी बघितला तर पूर्ण कलर वेगळा आणि हे वेगळं झालं.
ती कच्चा पण असेल ना, ती कच्चा तुम्ही बघा, ते एवढं काळपट नाही असं.
हा. अहो, मग त्यापेक्षा आपण जे रोडला बसतात ते घेऊन ते बिया काढून खाल्लं तर ते बरं ना, ते रेडीमेड ना. आपण एवढे कष्ट
नाही
हे मोबाईल घ्या.
करून तुमचे यांना माहिती आहे मी किती दिवसापासून येतो, जवळजवळ दहा बारा वर्षापासून
ना, ते बरोबर आहे. नाही नाही, येतेच ना तुम्ही येते.
की लई हा.
माल घेतोय. आणि मी दुसरीकडे कुठेच जात नाही, इथं गाडी लावतो आणि इथूनच माल येतो.
मी कुठे बोललो? मी हे बोलणार पण नाही ना साहेब, मी हे बोलणार.
हा.